आणि आज सुराजी काय बातमी सकाळी एकदम सोडून दिली होती की शिवसेनेचे सहा सात खासदार फुटणार बघा ना हिम्मत असेल तर फोडून दाखवा फोडून दाखवा पण आता शिवसैनिकाच्या संयमाचा अंत बघू नका कारण फोडाफोडी करायला लागला कधी तुमचं डोकं फुटेल आणि माझं तर आव्हान आहे फोडाफोडी करायची असेल ना तर सरकारी यंत्रणा बाजूला ठेवा पोलीस बिलीस बाजूला ठेवा ईडी इन्कम टॅक्स सीबीआय बाजूला ठेवा आणि हिंमत असेल मर्दाची अवलाद असेल तर माझा एक तरी शिवसैनिक फोडून दाखव मी तुझं नेतृत्व स्वीकारायला तयार आहे एक तरी शिवसैनिक फोडून दाखव पण पैशाची आमिष दाखवायची अटकेच्या भीती दाखवायची ईडी इन्कम टॅक्स सीबीआयच्या भीती दाखवायची अरे कसले तुम्ही मर्द नामर्दाची अवलाद नकली बापाची औलादी संजय राऊत बोलले ती बरोबर आहे हे नकली बापाची अवलादे कारण हिंमतच नाहीये आज संपूर्णपणे देश टाकत टाकतायत हो जे आपल्याला वाटलं होतं की काँग्रेस नको तेव्हा तो विचार होताच पण जेव्हा देशाच्या मुळावर कोण येत असेल तर मग देशहितासाठी देशाला वाचवण्यासाठी आम्ही तर उभे आहोत पण आमच्यासोबत जे कोणी येत असतील येऊ द्यात पण आम्ही पहिलं देशाच्या देशद्रोह्यानं पहिलं गाडू सत्तेसाठी सत्तेच्या साठमारी मारी जी लोकशाही तुम्ही मारताय लोकशाहीचा तुम्ही खून करता आहात त्या खुण्यापासून माझ्या देशाला आम्ही नाही वाचवणार तर दुसरं कोण वाचवणार दिल्लीचं तर राखतो म्हणजे काय करतो महाराष्ट्र प्रत्येक वेळेला हिमालयाच्या मदतीला महाराष्ट्र धावतो म्हणजे काय करतो महाराष्ट्र नेमका त्या डोंगराच्या बाजूला काही डोंगर जाऊन ना उभारात हे प्रतीक आहेत हिमालय म्हणजे आपला देश आणि देशाच्या मदतीला सह्याद्री धावतो म्हणजे तुम्ही आम्ही आपली महाराष्ट्रात जन्मलेली ही मराठमोळी माणसं ही जाऊन तिकडे देशाला वाचवतात अगदी ब्याण्णव त्र्याण्णव साली सुद्धा त्यावेळेला जे काही झालं होतं जातीय दंगली झाले होते हिंदू मुसलमानांच्या मुंबई कोणी वाचवली शिवसैनिकांनी वाचवली मग मा मराठी माणूस हा हिंदू नाही आहे हिंदु हिंदुत्व सोडलं हिंदुत्व सोडलं दाखवा ना मला एक उदाहरण दाखवा की मी जे हिंदुत्व सोडलेलं आहे हिंदू मा, मराठी माणसाला कोणी हिंदुत्व शिकवायच्या फंदात पडू नये आणि हे मी वारंवार का सांगतोय कारण त्यांच्याकडनं वारंवार ज्या अफवा पसरवल्या जात आहेत त्या अफवाना आपल्याला हे तोडावंच लागेल आज सुद्धा राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन मतदारसंख्या कशी वाढले एकूण पाच वर्षात बत्तीस लाख आणि पाच महिन्यामध्ये चाळीस लाख शक्य आहे मग मतदार आले कुठून आणि त्याच्यावरची प्रतिक्रिया आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिले की प्रत्येक वेळेला चुटकुला बरोबर ना रे नाही कुठे उपकार आणि कुठे माहीत नाही चु, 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 चुटकुला म्हणजे तोच तोच विनोद जर का परत परत चांगला कोणाला कोणाला येत नाही तुम्हाला लोकशाहीची तुम्ही जी काही हत्या केली ती थट्टा वाटते तो विनोद वाटतोय ईव्हीएम मुळे ह्या आम आमचा आक्षेप आता आजच्या पत्रकार परिषदेत ईव्हीएम हा नव्हताच तुम्ही ज्या बोगस पद्धतीने मतदार घुसवलेत आणि आज तुम्ही जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात इकडे आलेला असाल पदाधिकारी जिल्हा प्रमुख मी तुम्हाला जे वारंवार सांगतोय की गटप्रमुख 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 परत तेच तुम्ही म्हणाल की आहोत तुम्ही घरी सुद्धा सांगले इथे सुद्धा सांगितलं कारण तेच कारण आता समोर होते कारण फार वर्षांपूर्वी सेशन आपले निवडणूक आयुक्त होते मुख्य निवडणूक आयुक्त हो। महाराष्ट्रामध्ये आले होते मंत्रालयात त्यांनी सर्व पक्षांची एक मिटिंग घेतली मला वाटतं देसाईचं तुम्ही असाल पण मी सुद्धा आलो होतो मनोहर वगैरे असतील सोबत सगळे शिवसेना नेते आणि आम्ही शिवसेनेच्या वतीने तिकडे गेलो मंत्रालयात भेट झाली मग त्यांनी काय करायला पाहिजे काय करू करायला नको ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर चहापानासाठी आम्ही जेव्हा बसलो तेव्हा मला बाळासाहेबांनी सांगितलं होतं की त्यांना मुद्दामून सांग की माझ्या देशात बांगलादेशी मतदान कसा करू शकतो